उलट्या पालट्या लाईनला गेलो नसतो तर आमदार झालोच नसतो अशी धक्कादायक कबुली स्वतः रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे महाड इथं नायक मराठा समाजातर्फ महा मराठा समाजातर्फे मंत्री गोगावले यांचा सत्कार करण्यात आला या सत्काराला उत्तर देताना गोगावले यांनी आपला जीवन प्रवास कथन केला आहे गावाला तिसरीपर्यंत शिकलोय त्यानंतर मुंबईला जाऊन ट्रेनमध्ये गजरे विकले पेपरची ला लाईन टाकली दुधाची लाईन टाकली मिलमध्ये काम केलं असं गोगावले यांनी सांगितलं त्या पिंपळी गावच्या एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही जन्म घेतो तिसरी पर्यंत शिक्षण झालं तिसरी नापास झालो मुंबईला गेलो तिथं चुलत्यांनी थोडंफार शिकवलं नववीपर्यंत पण नुसताच आम्ही शिकलो नाही प्रचंड मेहनत घेतली प्रचंड भरशेठ असाच आमदार आणि मंत्रिना झालेला शाळेत शिकत असताना दादरवरनं फुलं आणून गजरे करायचो गजरे विनायचे आणि नरेशजी कल्याणपासून विटीच्या स्टेशनपर्यंत पाठीमध्ये गजरे विकून महिलांच्या डब्यातला आम्ही शाळेचं शिक्षण करायचो त्यानंतर सकाळी नंतर दुधाची लाईन टाकायला सुरुवात केली पेपरची लाईन टाकायला सुरुवात केली त्यानंतर वॉचमॅनची काही नोकरी केली त्यानंतर ते मिलमध्ये कपड्यांचे नाही ते सटाक फटाक सटाक फटाक आवाज येतो ते हा त्याच्यामध्ये नोकरी केली आणि शेवटला मध्ये नोकरी केली थोडं उलट्या पालट्या लाईनीला गेलो आम्ही त्या लाईनीला गेलो नसतो तर बरेचसे काही आमदार झाला नसतात